तू का फोडला म्हणा माझा?
काय? मी नाही फोडला.
तूच फोडला.
बाबाने फोडलाय. टाकायचं असतं, तू टाकायचं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. टाक ना, तुला येतं टाकायला Shiva. टाका तू, टाक तू, तुला येतं ना टाकायला? टाक. हा, टाक टाक, येतं टाकायला, टाका. आवाज लागल, आवाज. जसं झाला नाही झाला. आ काय, कशी आहे बेबी? बेबी काय आहे? लाव आ उचल, असं उचलायचं. तू कुठे दाखव, कुठं कुठं कुठं? तिथं तिथं मी काय केलं? काय केलं मी? काय? मी नाही फोडला. कुणी फोडला गल्ला? आ?
तूच फोडला म्हणा, तूच फोडला.
मीच फोडला? मी नाही फोडला, पप्पानी फोडलाय.
फोडला.
बाबानी पप्पानी फोडलाय गल्ला. तुला बाबा कोण म्हणतं गल्ला फोडू का फोडू का? कोण म्हणतं? काय कापू?
त्याला
काप बाबा म्हणतात, चाकायची आणि गल्ला कापू असे म्हणतात ना बाबा? बाबानी फोडला गल्ला मग.
म्हणा, तू माझं डोकं का खराब केलं? फोडला का गल्ला? तू का फोडला म्हणा माझा?
काय? मी नाही फोडला.
तूच फोडला.
बाबाने फोडलाय.
तूच फोडला म्हणा.
आ? मी नाही ग, बाबानी, हे तुझ्या बेबीनी, ते बेबीने घेतला तुझा गल्ला.
नाही ग म्हणा, तूच फोडलाय.
ए आजीबाई.
माझा गल्ला फोडू नको म्हणा परत.
दे माझा गल्ला आहे, दे दे माझा गल्ला आहे. हा, फिरू नको हा.
पप्पाला नाव सांगेन म्हणा. हा, सांग सांग. पप्पाला नाव सांगेन.
हा, पप्पाला नाव सांगेल. पणा करतो कशाला? आगाऊपणा करतो. मालू याला, मालू मालू मालू.
अगं बस, मारू नको.
मालू मालू. कोणाचा गल्ला? कुणाचा गल्ला?
उडी मारून दे, भरोसा नाही मला मारायचा.
कुणाचा गल्ला?
माझा आहे, माझा.
लावायचं लावायचं नाही.
हात नको लावू.
नाही लावायचं हात म्हणून.
माझा आहे गल्ला. आ
माझा आहे म्हणून.
माझा आहे गल्ला.
माझा आहे.
गल्ला माझा आहे, त्यातले पै पण माझे आहेत.
तू कुठून आणला मग? तू कुठून आणले?
तू कुठून आणले?
गल्ला माझा आहे.
मी आणले आमच्या आप्पाकून. तू कुठून आणले?
आमच्या पप्पा कुठून आणला म्हणा.
आ पप्पा कुठून आणले का? मी माझ्या पप्पा कुठून आणले.
हा, मी माझ्या पप्पा कडून आणला. दाढी दाढी.
शिवाचा पप्पा शिवाला पै देतो का? Shiva पप्पा पै देतो शिवाचा? गल्ला टाकायला पै कोण देतो शिवाला? आ मिम्मी दीदी.
अगं बाई, बाकीच सगळे.
पप्पा नाही देत, पप्पा नाही देत, बाबा नाही देत का ग Shiva? बाबा पण नाही देत ना? बाबाला गल्ल्याला हात लावून द्यायचे ना बा का? गल्ला ग गल्ला आ तुझा गल्ला. गल्ला कुणाचा आहे? असं घे ना, असं मांडीव घे, आईच्या मांडीव ठेव ठेव. हा ठेव. अगं बेबी कर ना बेबी. अयो गल्ला फोडला शिवाने, गल्ला फोडला.
अरे देवा, अरे देवा.
अगं बाई म्हण Shiva, म्हण ना.
बाई बाई, गल्ला
अगं बाई
मूड खराब आहे.
म्हण ना Shiva. अगं बाई ग शिवाला गल्ला उचलत नाही ग. शिवाचा गल्ला फुल झालाय. मला दे ना शिवाय गल्ल्यात नाही एक पै दे ना. लांब झाली चष्मा. ए Shiva नाही, नको नको नको.
नाही नाही नाही, नको देऊ.
काय झालं? ए Shiva ऐक ना. आला गण आला गण. अगं भाऊ कुठं झाला? कुठं भाऊ झाला बेबी गल्ल्याला? कुठं भाऊ झालाय? कुठं? इथं इथं भाऊ झालाय. कुणी केला भाऊ? कुणी केला भाऊ? मिम्मीने केलाय. मम्मीच नाव कुणाला सांगणार तू? कुणाला सांगते मम्मीचं नाव? बाबाला सांगते. पै टाक, टाका पै. हा 5 आहे. 1 2 टाक चल. असं असं घे, असं घे, टाक. हा टाक, तू टाक ना. नाही नाही तू टाकायचं असतं, तू टाकायचं. इकडे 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 बरं का. टाक ना, तुला येतं टाकायला Shiva. टाका तू टाक, तू तुला येतं ना टाकायला, टाक. हा टाक टाक, येतं टाकायला, टाक. जाऊ हिच्यात आलं. ए अय्या Shiva, तुला बर्थडेला काय घ्यायचं? लांबून घ्या. हा Shiva, बर्थडेला किती मोठा केक आणायचा शिवाला? किती मोठा केक आणायचा सांग ना. ए Shiva, सांग ना, तुला बर्थडेला किती एवढं मोठं केक आणायचं ना? अजून का आणायचं? किती फुगे आणायचे बर्थडेला? किती फुगे आणायचे बर्थडेला? तुझा बर्थडे कधी आहे? तुझा बर्थडे कधी आहे? तुझा बर्थडे कधी आहे? हा, कधी बर्थडे?
उद्या.
उद्या ये, उद्या नाहीये, उद्याला लई टाइम आहे अजून. तो कितवा बर्थडे Shiva? Second birthday. कितवा बर्थडे तुझा? सेकंड. कितवा मग सांग, तो कितवा बर्थडे? अगं बाई, शिवाच्या बर्थडेला किती फुगे आणायचे? किती फुगे आणायचे शिवाच्या बर्थडेला? लय फुगे आणायचे. Shiva, किती फुगे आणायचे? किती फुगे आणायचे सांग शिवाच्या बर्थडेला? अगं चार नाही, असे लई फुगे आणायचे, लई फुगे आणायचे बर्थडेला बघा शिवाच्या. चारच आणायचे. आणि केक किती मोठा आणायचा? अगं आपण केक किती मोठा आणायचा सांग ना. एवढं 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 आणायचं, एवढं एवढं तर एवढं मोठं आणायचं, एवढंच. एवढं नको, एवढं तुलाच लागन खायला. मग आम्ही काय खायचा केक तुझा? एवढा आणू का? एवढा मोठा आणायचा. आणि केक कोणता आणायचा? बेबी डॉलचा आणायचा? कोणता केक आणायचा? मामाचा. मामाचा बर्थडे कधी आहे? उद्या. मामाचा पण उद्या आहे, तुझा पण उद्या आहे. मामाचा पण उद्या आहे, शिवाचा पण उद्या आहे. आणि पप्पाचा बर्थडे नाही आहे. पप्पाचा बर्थडे नसतो. पप्पाचा बर्थडे कधी असतो माहितीये का? 10 ऑक्टोबरला असतो. कधी असतो सांग, कधी असतो पप्पाचा बर्थडे? 10 ऑक्टोबर म्हण. <laughs> 10 ऑक्टोबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर. हा, आणि मम्माचा आणि शिवाचा कधी असतो? 5 डिसेंबर. सांग तुम्हाला नाही, शिवाचा बर्थडे कधी असतो? शिवाचा बर्थडे कधी असतो? 5 डिसेंबर म्हण. डिसेंबर, डिसेंबर म्हण, डिसेंबर म्हण. 5 डिसेंबर. हा, 5 डिसेंबर बनवते ना. याचं ना बनवायचा की याचं पिठाचं बनवायचं आहे. ते खाऊन बघ झालंय, सांग. खा. घे खा. तेवढं बाद झालं, तेवढंच खा. कसं झालंय सांग.
इकडे हात ठेव. थांबा, मी आणि पुसते तुझं. चल मागं बस. आता सारखं सारखं आपण डोसा बनवतो. हम्म? अगं बनवते का डोसा? अगं बनवते का डोसा? बन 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 आली. डोसाच बनत नाही चिमणीला. कोणाला खायचा डोसा? कोणाला खायचा डोसा? मिमीला खायची, शिवाला नाही खायचा. आणि चटणी कोणाला खायची? मिमीला खायची, शिवाला नाही खायची. बुडून खायची. बर, हा तिथं बुडून खायची. बस बघ आपण खाऊ बघ.
हॅलो.
दादा पण आला बघ.
एक मिनिट.
कुठे गेला होता दादा तू? दादा कुठे गेला ग? ए, कोणाला खायचा डोसा? झाकण ठेवू? ठेवू का झाकण? ठेव ठेव. बर, ठेवलं बघ का झाकण. आता काय करायचं? हा Shiva, दादांना इकडे. दादा डोसा बघ कसं बनवला मम्मानी. सांग Shiva दादाला. आवाज दादा, आवाज दे. दादाला आवाज. दादा, ए दादा, डोसा बघ ना कधी शिवानी बनवलाय डोसा. त्या बेबीला घेतलं, किती किस लागली बघ त्या बेबीची येडी. हम्म? थांब ना, झालं नाही तो शिजायचा आहे. दादा, दादा ये, डोसा चटणी खायला ये. हे काय आहे? हे काय आहे? ही पत्ती आहे, चहा पत्ती आहे, ही साखर आहे, मीठ आहे आणि मिरची आहे. तू सांग आता काय काय. मिरची आहे. ते काय आहे? मिरची आहे. वा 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 वा.
काय शिया चहा नाही, चहा बाबाला प्यायच्या इकडं पटकन पाय लागन. अशी मागे हो, अजून पाय लागन ना. आला तू सुक सुक केली नाही केली. अगं भाजा भाजा, खाली घे पाय, खाली घे पाय. भाजला नाही नाही, अजून त्यात घालायचं, अजून घातलं नाही ना मी. झाला का बघायचं का डोसा झाला का सांग बघ का झाला का डोसा झाला नाही झाला ग बाई, समजतंय ग, डोसा नाही झाला. हो दे बघा थोडासा डोसा नाही झाला, डोसा नाही झाला. नको उठू, बस खाली. नको ना उठू, बस ना ले. अहो नको नको, अरे नको ले, नको ना ले, नको ना Shiva, नको ना ले, हे नको ना. कसं बोला तुम्ही, कसं कसं बोलता, कसं बोलत आहे? नको नको नको, मम्मीने लाटणे घे. कुठे लाटणे बघ, लाटणं लाटण्याने कसं मारली ती मम्मा, कशी मारली ती मम्मा लाटण्याने? आजी आजी, हा कशी आजी? अशी आजी आहे. बर चल माग सर, चल चल माग माग सरकून आले. हा इथं थांब. आजी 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 आओ या. भाजले का पाहिलं? Shivaचा डोसा बनला. ए बघ डोसा बनला. वाव वाव, छान झाला Shivaचा डोसा. अय्या हे बघ, आता यात काय टाकायचं? चटणी. काय टाकायची यात? चटणी. कुणाला खायची चटणी? धर एक घास खाऊन थांब झालं. असं असं करायचं, बुडून खा. कसं झालं? कसं झालं Shiva? कसं झालं Shiva सांग ना मला. ए Shiva कसं झालं सांग ना Shiva.
कसं झालंय? आ? चला खाली आईकडे जाऊ, चला. चल, आईला म्हणा डोसा कोणी केला डोसा म्हणा, मग मी केला बघ कसं म्हणायचं बरं का. थांब बरं का, दही ताट घेऊन जा. धर, आई मोबाईल. कोणी केला डोसा Shiva? डोसा कोणी केला? अगं बाई, चटणी कशी सांडवली शिवानी. खाली बस, ते सांडवायची नाही ना. खाली बस दोघी पण, चला. अगं बाई.
कसं झालाय?
कसा यम्मी. कसा झालाय? कसा कसा झाला Shiva?
यम्मी झालाय. Yummy झालाय.